आत्ता धर्मापुरी दुर्ग बघून आम्ही केदारेश्वर मंदिर हे करण्यासाठी आलेलो आहे. अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. या संपूर्ण मंदिराची माहिती मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. चला तर शेवटपर्यंत या व्हिडिओवर माझ्याबरोबर राहा तुम्ही.
केदारेश्वर मंदिर हे धर्मापुरी गावात आहे. याचा तालुका परळी व जिल्हा बीड आहे. केदारेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील धर्मापुरी गावाजवळ असलेले मध्ययुगीन शिवमंदिर आहे. याचे स्थापत्य चालुक्य शैलीत केले आहे. मराठवाडा परिसर प्राचीन शिल्प स्थापत्य अवशेषांनी समृद्ध आहे. प्राचीन ऐतिहासिक पुराव्यांचा विचार करत असताना मराठवाड्याला वगळून चालतच नाही. आजही अशा अनेक ऐतिहासिक खाणाखुणा जागोजागी सर्व मराठवाडाभर उभ्या आहेत. सातवाहनांपासून यादव काळापर्यंत येथे अनेक शिल्पस्थापत्य रचना उदयास आल्या. मराठवाड्यावर सर्वप्रथम राज्य सातवाहनांनी केले. प्रतिष्ठाननगरी ही त्यांची राजधानी होती. वेरूळच्या कातळातून अखंड काव्य निर्माण करणारा सर्वश्रेष्ठ कलाकार कोकस हा या प्रतिष्ठानचाच. तर या प्रतिष्ठानवर इसवी सन पूर्व दोनशे पस्तीसपासून इसवी सन दोनशे पंचवीस असे सुमारे साडेचारशे वर्ष सातवाहनांनी राज्य केले. त्यानंतर या मराठवाड्यात इसवी सन दोनशे पंचवीस ते पाचशे पन्नास असे सुमारे तीनशे वर्ष वाकाटकांनी राज्य केले. त्यानंतर इथे बदामीच्या चालुक्यांची सत्ता निर्माण झाली. ती सुमारे दोनशे वर्ष म्हणजे इसवी सन पाचशे पन्नास ते सातशे पन्नास अशी टिकली. युएन चांग याच काळात मराठवाड्यात आला होता. त्यानंतर इथे राष्ट्रकुटांची सत्ता निर्माण झाली. राष्ट्रकुटांच्या प्रभावी राजवटीनंतर इथे आले कल्याणीचे चालुक्य कल्याणी. कल्याणीचे चालुक्य कल्याणी हे साधारणतः दहाव्या ते अकराव्या शतकनंतर इथे अल्पकाळ सत्ता टिकली ते कलचुरींची. सर्व राजवंशात सातवाहनांपासून ते यादवांपर्यंत मराठवाड्यात धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक असंख्य घडामोडी घडल्या. प्राचीन कलावैभवाची साक्ष देणारी अनेक देवालये व गुहाशिल्प निर्माण झाली. या सर्व देवालयात धर्मापुरीचे केदारेश्वर देवालय वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. काळाच्या ओघात मूळ मंदिराचा जवळजवळ निम्माच भाग आज कसाबसा तग धरून उभा आहे. चालुक्य राजवटील विक्रमादित्य सहावा याचा पुत्र सोमेश्वर तृतीय याने धर्मापुरी नगरी निर्माण केली. या राजाला साहित्याची खूप आवड होती. त्याने अभिलषितार्थ चिंतामणी या ग्रंथाची निर्मिती केली होती. या धर्मपुरीत सर्व सोयी होत्या. भव्य राजप्रासाद, नृत्यशाला, तलाव, मनोहारी उद्याने, सुंदर वनराई, उत्तुंग देवारे आणि भव्य बाजारपेठ यांनी ही नगरी सजलेली व गजबजलेली होती. गर्भगृहाच्या द्वारपट्टिकेवर पाच शिल्पपट्टिका वेगवेगळ्या भौमितिक आकारांनी शिल्पित केलेल्या आहेत. उंबरठ्यावर विशाल कीर्तिमुख आहे. केदारेश्वर देवालयाचे खरे कलावैभव बाह्य भिंतीवरील शिल्पकलातील दिसते. या बाह्य भिंती तारकाकृती आकार देऊन मोठ्या आकर्षक बनवलेल्या आहेत. या बाह्य भिंतीचे ज्योते खूपच उंच आहे. या ज्योत्यावर नरथराचीही रचना शिल्पकाराने केली आहे. या भिंतीच्या कटिप्रदेशावर असंख्य मूर्ती कमालीच्या तालबद्धतेने कोरलेल्या आहेत. एक समर्थ कलाविष्कार या ठिकाणी जाणवतो. प्रत्येक शिल्पात जिवंतपणा, गतिमानता आहे. नृसिंह व वामन अवतारांच्या शिल्पांच्या रूपाने अवतार शिल्पांचा मोहक आविष्कार या ठिकाणी झालेला आहे. वामन अवताराचे शिल्प असलेली प्रचंड शिळा या देवालयाच्या भिंतीमुळे कोसळून बाजूला जमिनीवरच दुर्लक्षित व दुरावस्थेत शांतपणे पडलेली दिसते.
केदारेश्वर मंदिरातील गर्भगृहात असलेले हे शिवपिंड अतिशय सुबक असे शिवपिंड आहे. तसेच गर्भगृहाच्या वर छतावर अतिशय सुरेख असे नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी असलेले हे शिवपिंड एकदम नयनरम्य असे आहे.